जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये मी सौ वृंदा तडस आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सध्या चालू आहे ते नवरात्र. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव. 9 दिवस 9 रूपं आणि त्या रूपातून मिळणारा प्रत्येक संदेश, पराक्रम, करुणा आणि न्याय, आई समान प्रेम. आपण देवीची पूजा करतो, तिचा आदरही करतो, पण आपण आपल्याच भारतभूमीवर काही स्त्रिया अशाच जिवंत देवीसारख्या जन्मल्या आहे, ज्यांनी प्रजेचं रक्षण केलं, न्याय दिला, ज्यांनी आई समान प्रेम केलं, राज्य केलं. त्यापैकीच एक म्हणजे आई अहिल्यादेवी होळकर, ज्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून सुद्धा ओळखले जाते, ज्यांनी प्रजेची काळजी घेतली, मंदिरे घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, मंदिरांचा जीर्णोद्धार केला. सर्वात मोठं कार्य म्हणजे त्यांनी न्यायासाठी स्वतःच्या मुलाला सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा दिली. जशी माता दुर्गा महिषासुराचा वध करते, तशाच अहिल्यादेवींनी अन्यायाचा अंत केला. प्रजेच्या हितासाठी कुठल्याही नात्यागोत्याला न जोपासता न्याय असावा कसा, याचे एक जिवंत उदाहरण म्हणजे आई अहिल्यादेवी होळकर. एक दिवस अहिल्याबाईंचा मुलगा मालोजी आपल्या राज्याला फेरफटका मारण्याकरता आपल्या रथात बसला. रथ वाऱ्याच्या वेगासारखा धावत सुटला. रथ राज्याच्या मध्यभागी आला. आल्यानंतर रस्त्याच्या मध्यभागी एका गाईचं वासरू बसलेलं होतं. मालोजी आपल्या रथाचा वेग कमी करू शकले नाही आणि तो रथ त्या वासराच्या अंगावरून गेला. त्या क्षणी ते वासरू मृत्युमुखी पडलं. हे सर्व दृश्य त्या वासराची आई ती गाय पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने जोरात हंबरडा फोडला. लोकांची तिथे तुफान गर्दी झाली. त्यातल्याच एका व्यक्तीने अहिल्यादेवीच्या दरबारात जाऊन सर्व हकीकत सांगितली. ते हे ऐकताच क्षणी महाराणीच्या तोंडून शब्द निघाले, ज्याने त्या गाईच्या वासराच्या अंगावरून रथ नेला त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाईल, आणि ती पण त्याचसारखी रथ त्याच्या अंगावर नेऊन. दरबारातील लोक आश्चर्याने पाहत होते, कारण ज्याने रथ वासराच्या अंगावरून नेला तो दुसरा तिसरा कोणी नसून महाराणीचाच मुलगा मालोजी आहे हे महाराणीला माहीत नाही. तरी पण एका व्यक्तीने धाडस करून तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून महाराणी तुमचाच मुलगा मालोजी आहे हे सांगितले. हे ऐकूनसुद्धा महाराणी मागे हटल्या नाही आणि त्यांनी रथ तयार करायला सांगितला आणि मालोजींना त्याच जागी झोपवायला सांगितले. रथ तयार झाला. रथात सारथी बसला, परंतु त्या सारथीची हिंमत मालोजींच्या अंगावरून रथ न्यायची झाली नाही. तिथे दुसरा सारथी आला, तिसरा सारथी आला. त्यांनीसुद्धा महाराणींना हे सांगितले, आमच्याकडून हे होणार नाही. आणि त्या क्षणी अहिल्यादेवी स्वतः रथात बसल्या व रथ मालोजीच्या दिशेने नेते काय, तर रथाच्या आडवी ती गाय उभी झाली, त्या वासराची आई, आणि ती रडू लागली. हे पाहून आईने विचारले, आई अहिल्यादेवींनी विचारले, काय झालं? तर गर्दीतील एक व्यक्ती पुढे आला व म्हणाला, महाराणी, गाय तुम्हाला थांबा म्हणते, कारण स्वतःचा मुलगा गेल्यावर काय दुःख होते ते मला झाले, पण तुम्ही मला न्याय देण्याचा प्रयत्न केला, हे पाहून मी धन्य झाले. तुम्ही असं करू नका. म्हणून म्हणते, पूर्ण विश्वामध्ये स्वतःच्या मुलाला मृत्यूदंडाची शिक्षा देणारी पहिली माता म्हणजे आई अहिल्यादेवी होळकर.